नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या चॅनलवर, जिथे तुम्हाला मिळेल माहिती, अनुभव आणि अगदी मराठीतूनच. आणि आज आपण भेट देणार आहोत आणि पाहणार आहोत ते म्हणजे कोकणातील शेतकऱ्यांची एक पारंपरिक परंपरा, म्हणजेच पावसाळ्यातील पेरणी. निसर्गाचं नातं जोडणार ही अद्भुत पद्धत आज ही जपली जाते. चला मग तर पाहूया आपण. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ते Ratnagiri जिल्ह्यातील khed तालुक्यातील कळमणी खुर्द हे गाव, की जिथे कशा पद्धतीने शेती केली जाते. हे सह्याद्रीच्या पायथ्याशी बसलेलं गाव, khed तालुक्यापासून कमीत कमी सदतीस किलोमीटर अंतरावर असलेले हे कळमणी गाव. आणि तिथे कुठल्या पद्धतीने शेती केली जाते, कुठल्या अवजारांचा तिथे उपयोग केला जातो, कुठलं क जे धान्य आहे ते बी बियाणं कुठलं यूज केलं जातं, त्याच्याशी सर्व काही मी निगडीत तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर लास्टपर्यंत vidio नक्कीच पहा, बरंच काही नॉलेज तुम्हाला मिळणार आहे याच्यामधून. मित्रांनो, अगोदरपासून इथे फार पूर्वीपासून इथे नांगरणीसाठी रेड्यांचा वापर केला जायचा, कारण रेडे हे इथे डोंगराळ भाग असल्यामुळे रेडे चांगल्या पद्धतीने तिथे ते रोवून राहायचे. पावसाच्या पहिल्या सरी पडल्यानंतर पेरणीला सुरुवात केली जाते, मोस्टली जून महिन्यामध्ये. आणि यावर्षी म्हणजेच जू मे महिना एंडिंग लवकर पाऊस पडल्यामुळे सर्व शेती चोंड्यांमध्ये पाणीच पाणी तुंबलं होतं आणि पाऊस काय उघडायचं नाव घेत नव्हता. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या पेरण्या ह्या तशाच राहून गेल्या होत्या. पण अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या मे महिन्यामध्ये थोडं ऊन पडल्यानंतर शेतकऱ्यांनी आपापली पेरणी करायला सुरुवात केली आणि ती पेरणी ही पारंपरिक पद्धतीने बैलजोडीने नांगरट केली जाते, नंतर कुळवणी केली जाते. शेतात पूर्वीपासून साठवून ठेवलेले पारंपरिक बियाणं वापरलं जातं, म्हणजे जसं की bhat, नाचणी, हरभरा आणि उडीद. ही पद्धत रासायनिक खताशिवाय फक्त शेणखत, कंपोस्ट आणि गोमूत्र वापरून केली जाते. शेतातील माती, पाणी आणि हवामान याचा विचार करून नैसर्गिक आणि आरोग्य पद्धतीने अन्नधान्य पिकवले जातं. या काळात म्हणजे शेजारी पाजारी जे आपले राहणारे लोक असतात ते एकमेकाच्या मदतीला येतात आणि शेतात पेरणी किंवा नांगरणी करून एकामेकाला मदत करत असतात. आता हे तुम्ही जे पाहत असाल ते नांगरणी ही अगोदर झालेली आहे, पण जे पेरणीसाठी बियाणं जे टाकायचं आहे त्याच्यासाठी नांगरणी परत करणं हे फार महत्त्वाचं असतं, कारण ती नांगरणी केल्यानंतरच बियाणं त्याच्यामध्ये टाकलं जातं आणि नंतर त्याच्यावरून परत एक नांगरणीचा एक हे वळून ते जे बियाणं असतं ते मातीमध्ये मिळलं पाहिजे, नाहीतर मग पसी पक्षी आणि पशु जे खाणार अन्नधान्य खाणारा ते येऊन त्या शेतीच्या बियाण्याचं वाट लावून टाकतात आणि ते प्रॉपर मग बियाणं येऊ शकत नाही. तो शेतकऱ्यांना मोठा प्रॉब्लेम आणि आघात होऊ शकतो त्याचा. तर त्याच्यासाठी फार काळजी घेतली जाते. आता हे बैल जोडीच्या साह्याने नांगरणी करतायत आणि आता मी गेल्यानंतर ते बैल थोडे मला त्यांनी मला वेगळंच का कोणतं ते आहे म्हणून पाहिलं तर तो कान्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहत होता. तर तो कदाचित हे होईल म्हणून मी तिथून <laughs> पळता पाय काढला, कारण एक बैल जर हे झालं तर दुसऱ्या बैलाला देखील त्याचा त्रास होतो मग. आणि तुम्ही पाहू शकता की किती छान पद्धतीने ही नांगरणी केली जाते. शेती आहे ती मोस्टली ऑर्गॅनिक शेती केली जाते इथे. जे गुरांचं पासून जे मिळणारं जे आहे, जसं शेणखत आहे, मूत्र आहे, याच्यापासून ते खत तयार केलं जातं आणि त्याचा वापर तिथे केला जातो. इथे कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत वगैरे वापरली जात नाहीत. तर हे त्या पद्धतीने ऑर्गॅनिक शेती इथे केली जाते. आणि हे जे तुम्हाला समोर जे ते बियाणं दिसत आहे ते Ratnagiri आठ हा, आणि याच्यामध्ये जे bhat आहे ते पेरणीसाठी ठेवलेलं आहे आणि हे चांगल्या उत्कृष्ट क्वालिटीचं bhat या प्रे पेरणीसाठी वापरला जातो. ॲक्च्युली कोकणात भाताची perani बहुतेक वेळा जून महिन्यामध्ये केली जाते, पण यावेळेला पाऊस लवकर चालू झाल्यामुळे मे महिन्यातच perani करावी लागली. आणि perani केल्यानंतर ते वाफे तयार होण्यासाठी लागणारा कालावधी साधारणतः वीस ते पंचवीस दिवस लागतातच. आणि ती रोपे मोठ्या झाल्यानंतर ते साधारणतः सहा ते आठ इंच उंच वाढली की मग ती रो वाफे लावणीसाठी उपयुक्त केली जातात. वाफे लावल्यानंतर लवकरात लवकर तयार होणारे जे पीक आहे ते साधारणतः नव्वद ते शंभर दिवसामध्ये तयार होतं आणि जे मध्यम कालावधी जो लागतो तो एकशे दहा ते एकशे वीस दिवसाचा लागतो. आणि उशिरा जर असेल तर तयार होणारे जे पीक आहे ते साधारणतः एकशे तीस ते एकशे पन्नास दिवसामध्ये तयार होतं. म्हणजे साधारणतः वेळापत्रक पाहायला आपण जर गेलं तर perani ही एक जुलैमध्ये, लावणी साधारणतः पंचवीस ते तीस जुलैमध्ये आणि पिकाची वाढ व फुलोरा साधारणतः ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यामध्ये येते आणि धान कापणी साधारणतः ऑक्टोबरच्या अखेरमध्ये केली जाते. म्हणजेच पेरणीनंतर शंभर ते एकशे तीस दिवसांनी पिकाची कापणी केली जाते, ते कापणीसाठी तयार होतं. मित्रांनो, सोंड्याच्या बांधावरून जे रफ पायऱ्या ज्या असतात त्याच्यातून चढण्याचा किंवा उतरण्याचा जो आनंद असतो ना, तो आगळा वेगळा असतो. फार सांभाळून उतरावं लागतं. कधी कधी तिथं चिखल असतं आणि जर तुम्ही चपला वगैरे किंवा असे काय जर वापरलं असेल तर नक्कीच कधी कधी तुम्ही फिसळून पडू देखील शकता. पण शेवटी कोकणामधली माणसं आहोत, ती कुठे ना कुठे आपला खंबीरपणे पाय रोवत असतात. मित्रांनो, कोकणातील काही प्रसिद्ध बियाणे आहेत, जसं की कर्जाळ ते पंच्याण्णव दिवसामध्ये येऊ शकतं. कोकण सावित्री जे आहे ते वन टू एकशे वीस दिवसामध्ये येऊ शकतं. कोकण रत्न जे आहे ते एकशे तीस दिवसामध्ये येऊ शकतं आणि भोगावती जे आहे ते एकशे पस्तीस दिवस त्याला कापणीसाठी ते तयार होतं. महाराष्ट्र शासन कृषी विभाग तालुका कृषी अधिकारी khed यांनी राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन हा एक प्रोग्राम आखला होता आणि त्यांनी त्यातून बऱ्याच गावामधून आमच्या कमणी गावाचं त्यांनी सिलेक्शन केलं की इथे हा प्रोग्राम आपण राबवायचा आहे राबवायचा आहे. ते ऐकून आम्हाला फार आनंद झाला आणि खेडपासून कमीत कमी सदतीस किलोमीटर एवढं अंतरावर असलेल्या या गावाची ज्यावेळेला निवड होते ना, त्यावेळेला फार आनंद वाटतो आणि त्या अधिकाऱ्यांसमोर देखील मोठं चॅलेंज असतं, तो आपण कसा राबवून दाखवायचा. तर विशेषतः याच्यामध्ये त्यांना नैसर्गिक शेती कशा पद्धतीने केली जाते, कशी करावी याबद्दल त्यांनी गाववाल्यांना ज्ञान दिलं. त्याच्यात मोठं योगदान जे होतं ते गांधीसाहेब, मोहिते मॅडम आणि कान सर यांनी फार चांगलं मार्गदर्शन केलं आणि गाववाल्यांना चांगलं इन्फॉर्मेशन मिळालं. जय हिंद, जय महाराष्ट्र.